The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.
Konkan वास्तूतर्फे ऑल बक्षिसं पूर्ण विनरसाठी. त्यानंतर प्रथम पारितोषिकासाठी कोकण गोडवातर्फे थ्री थाउजंड, सेकंड प्राईजसाठी विपुल नरेकडून दोन हजार रुपये, त्यानंतर थर्ड प्राईजसाठी मास्टर cashew राजापूरकडून वन थाउजंड रुपीज. तर अशा या स्पर्धेचं नियोजन आहे. तर मित्रांनो, आपण आलो तर पुढच्या स्पर्धकाकडे आलो आहेत. पालशेतमधला हा कोलीवाडा आहे आणि या कोलीवाड्यामध्ये हा किल्ला बनवला आहे बालकलाकार. आणि पालशेत गावामध्ये जी पण काय आता जी स्पर्धा होती या स्पर्धेमध्ये उत्तेजनाला तर दुसरा नंबर म्हणून बालकलाकार म्हणून यांचा नंबर आला होता. आणि इथे आहे प्रतापगड. तर कोणता किल्ला बनवला होता बाबू? प्रतापगड ना? प्रतापगडबद्दल किती दिवसामध्ये हा किल्ला बनवला तू?
सांग
किती दिवस लागले बनवायला किल्ला? दोन दिवस लागले. आणि खर्च वगैरे कसा आला?
सांग
किती रुपये खर्च आला बनवायला? हे सर्व तू विकत घेतले ना मावळे? किती रुपये खर्च आला
सांग.
ठीक आहे, चला. हे
सांगा सगळं तुम्ही पण.
सांगू?
हां,
तुम्ही या पहिला बघूया. चल.
साधारण खर्च ह्याला आम्ही ऐंशी रुपयेपर्यंत केलेला आहे.
ऐंशी रुपये. हां.
आणि जो जे जुने मावळे होते ना, तेच दरवर्षी आम्ही ह्याच्यामध्ये कसं किल्ला आमच्या दिवाळीला आम्ही आमच्या घरी बनवतो आणि त्यानिमित्तानं यावर्षी पण आम्ही प्रतापगड बनवलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
मग हा स्वतः तसा पेंटर आहे, आत्ता पहिलीला गेलेला आहे, पण त्यानं जरा माती विक्री ह्या मुलांनी इथले सवंगडे त्याचे, त्याने माती वगैरे आणून सगळं हे ते त्यांना फक्त मार्गदर्शन केलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, बरोबर.
मग त्यांना मांडणी वगैरे कशी काय काय जमत नव्हतं ते सांगितलं, त्याप्रमाणे मग त्यांनी हे बनवलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. नाव काय मित्रा?
नाव सांग तुझं,
नाव सांग. हे पप्पाचं नाव काय?
पूर्ण सांग.
वासावे. आणि तुला मदत कोणी कोणी केली ह्या किल्ला बनवायला?
सांग
कुठच्या कुठच्या मित्र तुझे लहान लहान?
सांग
हा.
सांग पटापट.
हम्म. श्रवण, संभव.
हम्म.
तर मित्रांनो, या छोट्या छोट्या बालकलाकारांनी या या किल्ला बनवण्यासाठी मदत केली आणि हा किल्ला साकार झाला. तर या किल्ल्याबद्दल तू काय सांगशील, माहिती काय सांगशील
सांग आता माहिती सांग, सगळं सांग, सरळ उभा सांग पटकन, सांग पटकन,
या प्रतापगडाबद्दल? हम्म. माहिती सांग. हा.
मोठ्यानं सांग.
हम्म.
मंडळी, स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजामातांनी शिवरायांना मार्गदर्शन केले.
हम्म. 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 बरोबर.
सर्व मावळ्यांच्या मदतीने स्वराज्य निर्माण केले.
हम्म. हम्म. पुढे.
व माझे मित्र मिळून माझ्या पूर्वजांच्या
हम्म. हम्म.
हम्म?
प्रतापगडाची तयार केलेली आहे. प्रतापगडाच्या अफजलखानाजवळ शिवरायांनी केला.
हम्म? म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाजवळ शिवरायांनी केलं ना? बरं, पुढे?
प्रतापगडावरती भवानी देवीचं मंदिर आहे.
हम्म? प्रतापगडावर कोणाचं? भवानी देवीचं मंदिर आहे. इथे कुठे आहे मंदिर? तिथे आहे ना? दाखव जर हात लावून. हात लावून. हा, हे भवानी मंदिर आहे ना? ठीक आहे, स्टॉप मार, सेकंड पार्ट क्लिक कर. तर मित्रांनो, ह्या गडाबद्दलची ही माहिती, छोटासा कलाकार आहे, थोडा घाबरला, त्याच्यामुळे ही पुरेपूर माहिती आणि आवाज त्याचा थोडा कमी होता, त्याच्यामुळे आवाज कमी आला असेल त्याच्यामध्ये. तर ही माहिती याच्याने दिले. अं, याची पुरेपूर माहिती जर हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन आणि जर मला दिली तर. बाकी सर्व तुम्हाला किल्ला आवडलेला असेल तर आपण आता जाऊया पुढच्या स्पर्धकाकडे. मित्रांनो, आता आपण आलो आहेत नरवण गावामध्ये आणि हा नरवण गावातला पहिलाच किल्ला आपण एक्सप्लोअर करतोय. तर त्याच्यामध्ये नाव काय तुमचं?
अबोली देऊड.
अबोली देवडकर.
देऊळकर.
कोणता किल्ला तुम्ही बनवला?
कोणत्या केली आहे?
म्हणजे यांचं असं झालंय ना की असं स्पेसिफिक कोणता किल्ला बनवलाय नाही, कोणतं नाव नाही त्याच्यामध्ये. प्रतापगड, जसं की आपण विजयगड पण आता बघितला होता, जंजिरा बघितला होता, अ, अजिंक्य पण बघितला होता.
तुम्ही अंदाजाने सांगा ना कुठला कसा.
तर हा यांच्या आवडीनुसार यांनी हा किल्ला बनवला आहे. तर तुम्ही काय सांगाल की हा किल्ला बनवताना तुम्हाला किती दिवस लागले असतील?
तरी साधारण आठवडा गेला ह्याला बनवायला, म्हणजे अ, आठवडा गेलाच तरी.
म्हणजे आज थोडं, उद्या थोडं, जसा वेळ मिळेल तसा टाइम घेऊन.
हा, थोडं थोडं, हा. हम्म.
आणि साधारण किती खर्च आला असेल हा बनवायला?
खर्च असं काय नाही, फक्त माती आणि दगडी, बाकी काय नाही. आणि बाकी वरती रांगोळी टाकले फक्त, एवढंच.
कलर
बाकी खर्च असं काय नाही आला.
मग हा किल्ला का तुम्हाला बनवायचा वाटला?
शिवाजींचे.
बोल.
का असं अ, दिवाळी म्हणून.
म्हणजे सर्व लोक बनवतात म्हणून आपण पण एक शिवा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याबद्दल एक काहीतरी आदर आहे, एक आपुलकी आहे त्यांच्या आणि त्यांची आठवण आणि आपली कोकणामधील जे पण काही कला असतात हा वारसा आपल्याला लाभला आहे आणि तो वारसा पण पुढे त्यांची आठवण म्हणून आपण हे सर्व काही करत असतो.
हा, बनव. हा.
तर या माध्यमातून तुम्ही हा सर्व काही आठवण म्हणून तुम्ही बनवलं, बरोबर ना?
हम्म, हो.
अजून काय सांगाल? आणि मग ही तुम्ही एकट्यानेच बनला की कोणाची अजून मदत घेतलात?
नाही नाही, अ, माझ्या माझे म्हणजे दोन भाऊ आहेत, त्यांनी मिळून आम्ही असं तिघा चौघांनी बनवलं किल्ला.
हम्म? ओके. आणि बाकी तर छानच आहे. तर thanks यांच्यासाठी. तर मित्रांनो, आपण आलो नरवणगावच्या हा बाजारपेठ आहे नरवणगावचा आणि या बाजारपेठामध्ये अं, नाव काय मित्र?
आर्यन.
आर्यन. आणि आर्यनकडून आता आपण, आर्यन पूर्ण नाव काय?
पूर्ण नाव सांग.
आर्यन अमित गोताड.
आर्यन अरविंद गोताड, अमित गोताड.
अमित अमित गोता.
तर मित्रांनो, हा एक छोटासा बालकलाकार आहे आणि या कलाकाराने हा एक किल्ला बनवला आहे. आता या किल्ल्याबद्दलची जी पण काही माहिती आहे ती आपण याच्याकडून आता जाणून घेऊया. तर पहिला क्वेश्चन आहे की हा कोणता किल्ला आहे बनवलेला आहे?
राजगड.
आणि हा राजगड कोणत्या ठिकाणी आहे?
पुणे शहराच्या नैऋत्येला अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि भोर गावाच्या वायव्येला चोवीस किलोमीटर अंतरावर आहे.
ओके. त्याच्यानंतर हा किल्ला तू किती दिवसामध्ये बनवला?
पंधरा वीस दिवस गेलेच असतील.
पंधरा वीस दिवस गेले. आणि साधारण किती खर्च आला असेल हा बनवण्यासाठी? किती रुपये लागले?
दोनशे रुपये
दोनशे रुपये लागले. अं, त्याच्यानंतर मग हा किल्ला जेव्हा तू बनवलास तेव्हा कोणाची मदत घेतली बनवताना?
थोडीफार घेतली, म्हणजे दरवाजा वगैरे जरा काकाकडून करून घेतला आणि एवढंच.
हम्म. बरोबर. एवढंच ना. तर अं, या किल्ल्याबद्दल ऐतिहासिक माहिती काय सांगशील तू?
हा किल्ला शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी आणि त्यानंतर पहिली तुम्हाला येताना फक्त मार्गसनी, साखरगाव आणि गुंजवणे गाव अशी गावं लागतात.
हम्म, बरोबर. या किल्ल्याकडे जाताना, राजगडाकडे जाताना.
हां, त्या त्याची हिस्ट्री अशी आहे की जे पहिली मार्गसनी गाव, शिवाजी महाराजां शिवाजी महाराजांची सत्तर टक्के चोर दरवाजा येण्याची वाट होती, त्या त्यामुळे त्याला गावाला नाव मार्गसनी पडलं गाव.
बरोबर. तर दरवाजा ह्या ठिकाणी आहे का?
हो.
हां, पुढे.
आणि त्यानंतर हे साखरगाव.
हम्म.
तर शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटले तेव्हा अशी खबर पसरली सगळीकडे की महाराज आग्र्यावरून सुटले, तेव्हा या गावामध्ये साखर वाटण्यात आली.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर यानंतर ते गुंजवणे गाव आहे.
हम्म.
गुंजवणे गावाची हिस्ट्री अशी आहे की गुंजवणे गावामध्ये शिव शिवाजी महाराजांच्या आऊसाहेब म्हणजे मातोश्री जिजामाता यांना गुंज नावाचा पाला लागायचा, त्यांना काळा हवा असायचा, त्यामुळे या गावाला गुंजवणे गाव नाव पडलं.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यानंतर चोर दरवाजानंतर वर आल्याने हे मोरोपंत पिंगळ्यांचा वाडा आहे. इथे सईबाई सईबाईंची समाधी आहे.
हम्म. हम्म.
महाराजांच्या पहिल्या पत्नी व संभाजी महाराजांच्या आईसाहेब यांची इथे प समाधी आहे.
हम्म. ओके.
त्यानंतर इथे पद्मावती तळ आहे.
हम्म.
इथे आल्यावर आपल्याला पद्मावती मंदिर दिसतं. इथे रामेश्वर मंदिर आहे. इथे दारुगोळा दारुगोळा खाना आहे.
बरोबर.
त्यानंतर इथे हे आहे धान्याचं कोठार म्हणजे अंबरखाना.
हम्म. हम्म.
त्या ह्याच्यामध्ये अंबरखाना असायचा. काही जणांना असं वाटतं अंबरखाना म्हणजे हत्तीचं राहण्याचं ठिकाण, तर हत्ती तिथे राहायचे नाही, तिथे फक्त धान्य ठेवलं जायचं.
हम्म. हम्म. म्हणजे धान्यासाठी तो अंबरखाना होता.
हां. त्यानंतर इथे सदर आहे.
हम्म.
इथे राणीमासा तलाव आहे.
हम्म, बरोबर.
तिकडे तिकडे गेल्यानंतर तिथे डुबा लागते. डुबा म्हणजे असा उंचवट्यासारखा एक हे होता, तिथे असं.
हम्म. बुरुज.
होता.
हा नाही, तो डुबा म्हणजे एकदम उंच घसरगुंडीसारखा एक भाग होता तिथे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर तिथे काळेश्वरी बुरुज आहे. त्यानंतर तिथे तटबंदी दरवाजा आहे आणि हा चिलखती बुरुज, म्हणजे तिथून आपण सगळं पाहू शकतो स्वराज्याचं काय हे असतं ते.
हम्म, हम्म.
त्यानंतर तिकडे नेडं आहे. ते नेडं म्हणजे तिथे हवेला जायला जागा नसते, त्यामुळे त्या प्रेशरनी लोड लागून त्याला खड्डा पडलेला आहे तिथे.
हम्म. हम्म.
आणि जर आपण समोरून बघितलं तर तो हत्तीसारखा दिसतो.
हम्म. हम्म.
त्यानंतर तिथे सुवेळा माचीचं टोक आहे.
हम्म.
परत आपण तिकडून इकडे आलो की इथे गुंजवणे गाव आहे.
हम्म. हम्म.
गुंजवणे गावाच्या इथून तो जातो तो गुंजवणे दरवाजा. तर गुंजवणे गुंजवणे दरवाजा हा शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळात एक राजमार्ग होता तिथून.
बरोबर.
त्यानंतर इकडून आल्यावर आपण बाले किल्ल्यावर जाऊया.
बरोबर.
तर बाले बाले किल्ल्यावर गेल्यावर ब्रह्मश्रींची गुहा लागते. तर ब्रह्मश्री कोण?
हम्म, हम्म.
तर उत्तर भारतातून जे भारतात जे महाराष्ट्रात तपा आणि साधना करायला ऋषी आले होते ते, त्यामुळे त्यांना ब्रह्मश्री नाव, ब्रह्मश्री, मग ब्रह्मश्रीचा अपभ्रंश झाला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर मुरुंब दे मुरुंब देवाचा डोंगर, मग त्या कालांतरानंतर मुरुंब देवाचा डोंगर, अशी कालांतराने या डोंगराला नाव पडत गेली.
हम्म. हम्म.
त्यानंतर तिथे जननी मंदिर आहे. हे चंद्राकार तलाव पाहू शकता तुम्ही इथे. त्यानंतर इथे गेल्यावर राजवाडा आहे आणि सदर आहे.
हम्म, हम्म.
ते सदर आम्ही दाखवलेलं नाहीये.
बरोबर.
त्यानंतर इकडे आल्यावर तुम्हाला इथे पाली दरवाजा दिसतो.
हम्म.
तो राजमार्ग आहे. आताच्या आताच्या ह्याच्यामुळे तो राजमार्ग आहे आता.
हम्म, हम्म, हम्म.
ते आपण आता जाऊया संजीवनी माचीकडे. तर संजीवनी माचीला पहिला टेहळणी बुरुज, नंतर चिलखती बुरुज, नंतर संजीवनी माची आहे.
हम्म. हम्म.
तर ही माची तीन टप्प्यामध्ये बांधलेली आहे. तिथे पाण्याचा दोन टाका आहेत. तिथे आळू दरवाजा, तो आळू दरवाजा डायरेक्ट तोरणाला जातो.
हम्म. हम्म.
परत तुम्हाला इकड इक तीन त्या गावांची हिस्ट्री सांगितली, तशी ह्या गावांची पण हिस्ट्री आहे, पण थोडीशीच आहे.
हम्म. हम्म.
तर हे पाली गाव आहे. त्या पाली गावामुळे ते पाली दरवाजाला हे नाव पडलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिथे भोसलेवाडी आहे आणि हा किल्ला पुण्यात येतो.
हम्म. पुण्यामध्ये येतो.
हां.
ओके. तर मित्रांनो, एकंदरीत ही पूर्ण या गडाबद्दलची, म्हणजे गडांचा राजा राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून जो ज्याची ओळख होती तो म्हणजे हा राजगड. आणि आता आपण म्हणतो की तो रायगड, आत्ताची सध्याची राजधानी. तर thanks या पूर्ण माहितीसाठी. स्वागत आहे आपलं या Beautiful कोकणतर्फे आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
तुम्हाला पण.